दिनांक 7 रोजी
दहावी बोर्डाची गणित पेपर दुपारी संपले. कस्टडीला रात्री उशिरा का पोचले? रिपाइं तालुका अध्यक्ष अविनाश मडीखांबे. सध्या अक्कलकोट तालुक्यात दहावीचा पेपर चालू आहे. दिनांक 7 रोजी दहावीच्या गणित भाग 2 पेपर दुपारी 1:30 वाजता संपले.
रात्री
तर पेपर संपल्यावर 2 तासाच्या आत सुरक्षित कस्टडीला पोचले पाहिजे असताना रात्री उशिरा का पोचले, याचे सकल चौकशी करण्याची मागणी रिपाइं तालुका अध्यक्ष अविनाश मडीखांबे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आज Republican Party of India Athawale गटाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम साहेब यांना अक्कलकोट येथील दिनांक 7 रोजी शुक्रवारी दहावीचा गणित भाग 2 पेपर होता. त्या दिवशी 11 ते 1:30 पेपर असताना पेपर कस्टडीमध्ये 1 ते 2 तासामध्ये त्या ठिकाणी जमा व्हायला पाहिजे होतं. तसं न करता रात्री 8:45 वाजता एक खाजगी रिक्षाने त्या ठिकाणी पेपर आणून पंचायत समितीच्या कस्टडीमध्ये जमा करण्यात आलेला आहे. ह्या एवढे 5-5 तास, 7-7 तास हे पेपर कुठे गेले होते आणि पेपर हे दुसरे बदलून तर लिहिले नाहीत का, असा आरोप आमचं या संबंधित अधिकारावरती आहे. आणि तात्काळ जे आपले तिथले गट शिक्षण अधिकारी असतील त्यांचं चौकशी करून त्यांच्यावरती बडतर्फाची कारवाई करण्यात यावं. या अगोदर शहाजी हायस्कूल येथे कस्टडी होता, तिथलं कस्टडी अचानकपणाने का हलवले हे बी एक संशयास्पद या ठिकाणी आम्हाला वाटतो. तरी या एवढ्या मध्यरात्री रिक्षातून दहावीचे पेपर 8:45 वाजता पंचायत समितीमध्ये कोणतेही अधिकारी नसताना त्या ठिकाणी पेपर ठेवले जातं, याचं कुठंतरी आम्हाला संशय ह्या ठिकाणी वाटतो आणि कुठेतरी आर्थिक व्यवहार झाला का असा आम्हाला या ठिकाणी आरोप आहे. त्या संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना तात्काळ बडतर्फाची कारवाई त्यांच्यावरती करण्यात यावी अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे.
या प्रसंगी रिपाइं जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पा झळकी, युवक तालुका उपाध्यक्ष कृष्णा दोडमनी, दुधनी शहर अध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, अंदेवाडी शाखा अध्यक्ष रमेश दोडमनीसह इतर पदाधिकारी उपस्थित होते.